Good morning student, welcome to my channel ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास how to speak in English म्हणजेच इंग्लिशमध्ये कसं बोलावं हे शिकवत आहे. त्यासाठी आपल्याला छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची आपण चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. ह्या प्रॅक्टिसच्या नंतर तुम्हाला वेगवेगळे वाक्य बोलता येतील, वाक्य तयार करता येतील. तर याच्यामध्ये आपण वापरत होतो की कर्ते वापरत, वेगवेगळे कर्ते वापरत होतो. I, you, he, she, it, they, we आणि बॉय असे वेगवेगळे कर्ते, रामा, श्याम असे वेगवेगळे कर्ते वापरून आपण एकच कर्म जरी वापरलं तरी ते वाक्य कसं येतं, अगदी बरोबर येतं. मग त्याच्यात आपल्याला ही प्रॅक्टिस घेऊया आपण. I had a pen. I had a pen. माझ्याकडे पेन होती. माझ्याकडे पेन होती. हे झालं आपलं पहिलं वाक्य. दुसरं वाक्य काय बनवता येईल मग आपल्याला? यू ह्या कृत्यापासून बनवता येईल. You had a pen. You had a pen म्हणजे तुझ्याकडे पेन होती. तुझ्याकडे पेन होती. You had a pen. You हा कसा आहे? एक वचनी आणि एक दुसरा अनेक वचनी. You had a pen. तुमच्याकडे पेन होती. तुमच्याकडे पेन होती. Number 4, he had a pen. त्याच्याकडे पेन होती. He had a pen. त्याच्याकडे पेन होती. कडे पेन होती. आता या ही नंतर she. She had a pen. She had a pen. तिच्याकडे पेन होती. She had a pen. नंतर it had a pen. It had a pen. त्याच्याकडे पेन होती. त्याच्याकडे पेन होती.
नंतर we had a pen, आमच्याकडे पेन होती. We had a pen, आमच्याकडे पेन होती. Number 8, they had a pen. They had a pen, त्यांच्याकडे पेन होती. पेन होती. Rama had a pen, रामाकडे pen होती. Boys had a pen, मुलांकडे पेन होती. Boys had a pen, मुलांकडे पेन होती. हे बघा, हे वाक्य बनवत असताना आपण काय केलं, हे असे वेगवेगळे कर्ते वापरले. I, you, you, he, she, it, we, they, Rama, boys. आणि त्यानंतर काय केलं, टू हॅवचं भूतकाळी रूप वापरलेलं आहे, हॅड, हॅड, हॅड प्रत्येक ठिकाणी. आणि कर्म म्हणून आपण काय वापरलेलं आहे, अ पेन वापरलेलं आहे. या पद्धतीने आपण या वाक्यांची रचना केलेली आहे. या पद्धतीने तुम्ही वाक्याची रचना करू शकता आणि ते बोलू शकता. I had a pen, माझ्याकडे पेन होती. You had a pen, ते तुझ्याकडे पेन होती. You had a pen, तुमच्याकडे पेन होती. He had a pen, त्याच्याकडे पेन होती. She had a pen, तिच्याकडे पेन होती. It had a pen, त्याच्याकडे पेन होती. We had a pen, आमच्याकडे पेन होती. They had a pen, त्यांच्याकडे पेन होती. Rama had a pen, रामाकडे pen होती. Boys had a pen, मुलांकडे पेन होती. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुमच्या वहीमध्ये तुम्ही नोट डाऊन करा आणि या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त म्हणजे लाईक करण्याचा प्रयत्न करा, शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching.